श्री स्वामी समर्थ. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं होतं की आपण ताई चॅनलवर बऱ्याच गोष्टी सांगता, उपाय सांगता, भविष्य सांगता किंवा कोणताही सण असेल त्याच्याविषयी माहिती सांगता, पण आम्हाला टॅरोवरून पण भविष्य ऐकायचं आहे, तर तुम्ही सांगाल का प्लीज? तर नक्कीच आपण आजपासून सुरू करतोय टॅरोवरनं भविष्य सांगायचं. पण टॅरोविषयी तुम्हाला काय माहिती आहे? टॅरो हा इजिप्शियन लोकांचा एक पत्त्यांचा खेळ, जसा आपला पत्त्यांचा खेळ तसा हा टॅरो त्यांचा पत्त्यांचा खेळ होता. तर राजेशाही घराण्यात हा खेळ खेळला जायचा. त्यांचे हे सोन्याच्या पत्त्यांवर त्यांच्यात ही चित्र असायची. तर ही जी चित्र याच्यावर टॅरोमध्ये आहे, ही चित्र त्याच्यामध्ये असली होती. आणि ही चित्र ते लोक जेव्हा पत्ते खेळायचे तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हे काहीतरी सांगतायत आणि ही चित्र आपल्याशी काहीतरी बोलतायत किंवा आपलं भविष्य कथन करतात असं त्यांना जेव्हा जाणवू लागलं तेव्हा हळूहळू त्यांनी त्याच्याकडे लक्ष दिलं आणि हे भविष्य एकदम तंतोतंत जुळू लागलं. तेव्हाच Tarotreading असं हे सुरुवात झालेली आहे. तर थोडक्यात मी तुम्हाला ही माहिती सांगितली, हे भरपूर मोठं आहे, तसं भरपूर माहिती घेता येईल याच्याविषयी. मी थोडी थोडी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमधनं सांगेनच. तर उद्यापासून आपण हे आपलं प्रत्येक दिवसाचं भविष्य काय असेल किंवा प्रत्येक राशींचं आपण बघूया, जसं जमेल तसं आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकत जाऊ. पण टॅरो म्हणजे काय, तर क्विक आन्सर, लगेच तुम्हाला जेव्हा उत्तर हवं असेल. आता समजा तुमचा प्रश्न आहे जॉब रिलेटेड असेल, नोकरी तुमची लागेल का किंवा कुठल्या महिन्यात लागेल किंवा असे छोटे छोटे आपले प्रश्न असतात. काही लोकांकडे तुमचे कुंडल्या नसतात, तर अशा वेळेस हे टॅरो तुम्हाला खूप मदत करतात. तुमचे खूप छोट्या छोट्या प्रश्नांची उत्तरं हे अगदी अचूक तुम्हाला देत असतात. रोजचं भविष्यसुद्धा मी तुम्हाला यावरून सांगू शकते. तर आपलं चॅनल नक्कीच फॉलो करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळेजण याचा लाभ घेतील. धन्यवाद.